मला वाटलं फट करून जायचं हे बा.
हम्म.
मोठ्या मिशनीवर काही उशीर नाही करत.
मग ते माझा विचार होता एक वाजे नाही येऊ परत तोपर्यंत
काय अर्धा तासात येतो आपण.
नाही येतो, अर्धा तास लागत नाही, एक तास लागते जेवण.
आता आपण निघालेलो गौरला.
बसल्या बसल्या उठलोच का?
कशाची पंगत आहे चाचा श्री?
सप्ताह आहे.
सप्ताह रे तिथं दरवर्षीच राहते सप्ताह.
सप्ताह आहे. मग काकानं पंगत ठेवलेच आहे.
हा, आपल्या काका संग पंगत ठेवले तिथला व्हिडिओ.
कशा कशाचा सप्ताह आहे पण हे आता?
कुठं आहे? घरी आहे का?
नाही, गौर मध्ये गौच्या.
सप्ताह कशाचा आहे?
हा.
हा,
सप्ताह म्हणजे कशाचा आहे आता? हे हनुमान जयंती वगैरे तसं.
सप्ताह नाही, दरवर्षी सप्ताह ह्या महिन्यात राहते.
दरवर्षीप्रमाणे राहतंय.
हा.
आता उद्या एकादश आहे,
हम्म.
येळ आमुषापर्यंत राहते रे.
नंतर वेळानुसार पर्यंत असतो सप्ताह.
हम्म.
अयो,
काय झालं?
मी तर म्हणणार होती माझं घ्या तर कशात गेली ती.
माझे मोबाईल
जाऊ पुढे घेऊ, कुठं राहते?
बिस्किट पाय तर घेऊ लागलो.
घेऊ
हा, असं.
इथे सफरचंद तर घेतलं असतं की कस कस जाऊ एवढं
घेऊ किराणा दुकानात.
हा, नाही नाही नाही, जाऊ जाऊ.
होय, वाटत भेटतात का आता?
हा,
आता आपण पानचिंचोली to गौर जात आहोत.
थांबा, मग परत जावं लागेल, परत जावं लागेल.
हा,
परत नाही पुढे भेटतात की आता.
काय बिनी पुढे दुकान असतात तिथं घेऊ, काय त्याला एवढं.
कवटा पाटील असेल की.
हा, कवटा पाटीला भेटतंय.
नाही, तिकडे मिळत नाही बरं का माझ्या अंदाजाने.
खरं नाका भेटणार बिस्किट दिले तर घेऊ.
मिळते हो. कोणतरी एक जण बघायले.
नानी नानीचं घर असेल की.
इथंच आठवण करावं का?
होय?
कोणाचं घास नाही बघत.
नाही असेल की नानीचं घर.
हे आमचे चाचाश्री आहेत.
कुणाचं काय ना रिकामं जाऊन ये, घे बघ.
बरं.
<laughs> हाय, नव्वद जण बघलाय तुम्हाला चाचाश्री गाडी चालवताना. आपण जात आहोत पानचिंचोली to गौर. गौरला सप्ताह आहे, तिथे पंगत देण्यात आलेली आहे आमचे चुलते शिवाजी सर यांच्याकडून. हम्म. बस आली की. चला, लालपरी तीनशे लोक बघायला येतात. हा, हे आपलं
नातच लावली तोंडाला, कर खाली.
आपलं गाव आहे पानचिंचोली. इथून आता आपण मोडला आलेलो आहोत पानचिंचोलीच्या. मित्रांनो, गौर आपल्या गावापासून किती सात आठ किलोमीटर असेल काय?
सात किलोमीटर, सात.
सात किलोमीटर आहे. त्या गावाला आपण जात आहोत. तिथे सप्ताह आहे, सप्त्यामध्ये पंगत देण्यात आलेली आहे आमचे चुलते शिवाजी सर यांच्याकडून. कधी आलात का इकडल्या मार्गावर? हा आहे निलंगा लातूर मार्ग. लातूरवरून निलंग्याला जाणारा मार्ग आहे आणि निटूर मार्गे जातो.
दोनशे चोवीस जण लाईव्ह आहेत आपल्यासोबत. हे पानचिंचोलीचं मोड आहे, हायवे. आता आपण हायवे वरती दाखल होत आहोत. हा परिसर हायवे झाल्यापासून भरपूर दुकानाची डेव्हलपमेंट झालेली आहे इकडे, भरपूर दुकानं.
तुमचं असं
आता आपण सर्व फॅमिली सोबत यश स्कूल बस
सर्दी झाली आहे
सर्दी झाली.
काऊन
सर्दी झाली आहे लई करला ना
स्कूल बस स्कूल बस ही आसपासच्या गावातले विद्यार्थी लातूरला वगैरे शिकायला जातात आणि आमच्या गावात बाहेर गावचे विद्यार्थी शिकायला येतात, त्यासाठी ती स्कूल बस होती.
तरी थंडी नाही
थोडस हेडफोन कनेक्ट करतो. आवाज येतोय का आता?
व्यायाम करण्याने जरा उंची वाढली पाहिजे.
मग बधीर लोक असतात, त्यांची शाळा आपल्या गावापाशी आहे. आपण निघालोय गौरला. एवढे सगळे माझे मित्र लाईव्ह आलेले आहेत. तीनशे तेरा जण आपल्या सोबत आहेत. तिथं सप्त्याची पंगत आहे, त्या पंक्तीमध्ये जेवण करण्यासाठी आपण जात आहोत आपल्या फॅमिली सोबत. आमचे चुलते ग्रामविकास अधिकारी आहेत संदीपान जाधव. ड्युटी कुठे आहे चाचाश्री?
लातूर.
लातूर. हा. सोनवती ग्रामपंचायत येथे आमचे चाचाश्री कार्यरत आहेत ग्रामविकास अधिकारी म्हणून. काय नाही त्याच हो घ्यायची चहा चला.
बिस्किट पुढे घ्या हो.
आता आपण एका किराणा दुकानात जाणार आहोत.
हा
हा इथं असेल की.
तुला म्हणले हो, चार बिस्किट पुढे आण चाळीस मोठे दहावाले आण.
हो हो ठीक आहे.
फळं आहेत का बघ बरं.
फळं आहेत का बघ, फळं आहेत का?
विचार बघ, विचार बघ.
मित्रांनो, आता आपल्याला बिस्किट पुढे घेण्यासाठी दुकानात जायचंय. थोडस जाऊ द्या जाऊ द्या. हा बिस्किट पुढे आहेत का इथं? बिस्किट तिकडं आहे. कवटापाटी आहे गाव, तेथे आपण आलेलो आहोत. बिस्किट पुढे द्या.
कोणते?
पार्ले चाळीस अं, दहा वाले आहेत का?
पाचवाले.
पाच वाले बरं द्या.
हां, कोणते द्यायचे?
द्या दोन्ही दोन्ही द्या, मिक्स द्या. ते पाच सहा ते पाच सहा द्या. किती येतात? चाळीस रुपयाचे द्या.
चाळीस रुपये. एक, दोन, तीन, चार, वीस, तीस.
ती घाला काही पार्ले.
वीस म्हणजे तीस. ही दोन घालतो.
हम्म तीच जास्त घाला पार्ले आणि टायगर थोडं कमी करा.
वीस, तीन, चार.
हे कवटापाटीचं किराणा दुकान आहे. काय काय मिळते तर? चहा पण असते का?
इथं आहे की.
हम्म चहा पण आहे का?
हां.
आपल्या युट्यूब चॅनलवर करला तुझं लाईव्ह बघ, Aj Allrounder युट्यूबला सर्च कर, सबस्क्राईब कर.
किती?
दे की चाळीस रुपयाचे. ही काही दी, ती निम्मे दी, ही निम्मे दी. टायगर बिस्किट पुडा आणि पार्ले बिस्किट पुडा. थोडस टायगरची क्वालिटी तेवढी चांगली नाही. पार्ले घाल. चाळीस रुपयाची कर भरती. किती झाले? आठ पंचेचाळीस. आठ बिस्किट पुढे येतात. चल चॅनलला सबस्क्राईब कर, Aj Allrounder. हा, तेव्हा पानचिंचोली टाकला असतं माझं चॅनल येते. चला आता गौर सिटी इथून आहे दोन ते तीन किलोमीटर फक्त. गौर पाटीवर आपण आलेलो आहोत. का ग्रामपंचायत गौरचं इथं बाकडं ठेवण्यात आलेलं आहे. ही आपली कार. घ्या बिस्किट पुढे.
बारकी
आता नाहीतच मोठे मोठे नाही तर राहू द्या, काय नाही.
दुसरं काही नव्हतं का मग?
नाही काय नाही
दहावाला दिवशी प्रमाण.
नाही चला जाऊ द्या. काय ते
एवढी मोठी ताई.
जाऊ दे इथून.
किती? एक कमी दिले बघ.
किती दिले?
सात दिले.
सातच दिले.
हा.
राहू द्या, राहू द्या.
काय तर हम्म.
काहीतरी बाबा आहे.
आठ आहेत होय.
आठ दे.
चाळीस रुपये दिल तो आठ आले. हा,
एक काढून काढा. ठेवा त्याच्यात.
अरुणा देसाई हाय हाय. संजय प्रजापती हाय म्हणतोय, हाय भाऊ.
वाटलं म्हणजे आता काय त्याच्यात?
अडीचशे दोनशे अठ्ठावन्न लोक लाईव्ह आहेत आपल्यासोबत. आपण गौर गावात जात आहोत आता.
कशासाठी?
गौर गावामध्ये पंगत आहे, सप्ताह आहे.
नाही काय का पिशवी काय दिले नाही.
म्हणलं
तिथे जेवण करण्यासाठी आपल्या चुलत्याची पंगत आहे.
वाट
तिथे वारकरी संप्रदायाचं तिथं भव्य वगैरे सप्ताह चालू आहे.
ते पण ते.
त्याच्यात किती रुमालाच
सप्ताह किती दिवस चालते? आठ दिवस चालते का?
हा, आठ दिवस असते.
रोज कीर्तन, भजन आणि जेवण.
हम्म हम्म
सफरचा आनंद या सगळ्यांनी. चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा आरक्षणावर भरपूर व्हिडिओ बनवतो आपण, लाईक करा. आज आपली फॅमिली पंचावन्न हजारची होणार आहे, जो क्रॉस करणार आहोत. आता ही लाईव्ह झाल्यानंतर कदाचित आपले पंचावन्न हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील.
पण वाटणार.
जात आहोत.
तुला मोठा आहे काय वाटलं लहान आहे.
कधी गौर गावाचं नाव मित्रांनो,
मी असते काय नव्हती होता तिथं वा.
एकशे ऐंशी जण लाईव्ह आहेत आपल्या सोबत.
हे झालं आपण गावात बी घेतलं नाही.
पाच मिनिटातच इथवर आलो आपण. चले चले गौर हे निलंग्या तालुक्यातील एक गाव आहे,
अवघड जाईल.
होय ना तर
छोटस गाव आहे.
कशी ते
लोकसंख्या या गावची तीन चार हजार लोकसंख्या असेल या गावची, तीन चार हजार.
चेन लागत नाही ना, काय करावं असं.
आणि खूप शांतीचं गाव आहे. या गावात जास्त राजकारण चालत नाही. वारकरी संप्रदाय.
दादा.
मराठा आरक्षणासाठी या गावाने एक लाखाची निधी दिली होती गोळा करून गावातून. जे निलंग्याला सभा झाली त्यासाठी या गावाने एक लाखाची निधी न मागता दिलेली वर्गणी गोळा करून. आपल्या गावात, या गावात आपले भरपूर सोयरे आहेत.
चांगलं ओढ जाते का भेल.
आपली एक चुलत बहीण या गावात दिलेली आहे आणि आपल्या चुलतीचं माहेर पण गौरच आहे.
जानकावानी आलं तर कसं आहे?
आले असतील आणि त्यांची पंगत आहे म्हणल्यावर तर त्यांना सुट्टी भेटली का नाही की बुवा काय माहिती. इकडे ऊस काढायला आलेला आहे. थोडासा रोड खराब आहे त्यामुळे आपण स्लो जातोय.
आता वेळामुशाला आपल्याला सगळ्याला शेतात जावं लागेल, त्या दिवशी लाईव्ह करू आपण. वेळामुशा किती तारखेला आहे ताई?
अकरा तारखे.
अकरा अकरा
अकरा तारखेला वेळामुशा आहे. प्रज्ञा मॅडम आणि तिचे पतिदेव येणार आहेत, त्यांच्या हस्ते यावेळेस पूजन करायचंय.
घेणार आहे का?
तेरा.
ऊस बघा इकडे कसा आहे शेतकऱ्याचा ऊस. आडवा पडत होता म्हणून त्या ऊसाला बांधलं,
घरचे तेवढे येतात काय वेळेस.
ऊसाला बांधलेला आहे असं.
गेल्या वर्षी दोन गाड्या आणल्या, वर्षात येतात.
या वर्षी या वर्षी मी म्हणणार आहे.
भरपूर सत्त्याण्णव जण लाईव्ह आहेत आपल्या सोबत.
हा, दुसऱ्या कोणतर मामी म्हणजे
आपण आता लगेच अवघ्या एक मिनिटात आपण गौर गावात प्रवेश करणार आहोत.
हा,
आलेलो आहोत गौर गावामध्ये.
प्रत्येक सण वेगळा वेगळा. या आमच्या छान वाटलं शेतात
बघा हरभरा कसा मेला आहे. शेतकऱ्याचं लय अवघड असते. हरभरा बघा एवढा एवढा चालाय.
जाऊन बघावं लागणार आमच्या इकडं कसं
आमचा सगळं खराब येणार म्हणजे बसायला करायला
आणि तिथंच तेव्हा दुसऱ्या शेतात बघा हरभरा कसला आला,
तिकडं उसाकडे घ्या म्हणत ऊनच हवी.
कसला आहे इथला हरभरा, खतरनाक एकदम.
नाही. तुम्हाला बरं आहे तिथं.
नाही, तिथं जनावराचं ते वाघ वाट येते.
झालं, गौर गावात आपण आलेलो आहोत.
गव्हाच्या रानात या मग बरोबर नाही.
हे गौर गावात एक मंदिर लागलेलं आहे आता सुरुवातीलाच.
तुमचं आहे की तिथं मुलकोण गावसारखं चांगलं
नाही ऐकावं लागतं.
पाण्याची टाकी.
नाही, तुमचं हरभरा आहे.
गौर गावातलं कशाचं मंदिर आहे किंवा
मला लई चावलं.
बघा ही मंदिर, विठ्ठल
हा, लय सुंदर.
नग वाटत.
रुक्माईची फोटो दिसत आहे.
म्हणूनच मी आता ताई निघाल्या तर आणून निघाल्या तर माहिनी म्हणजे चला जाऊ आपण म्हणल्या, मग जाऊ माय स्वतःच्या निघाला.
हाय मित्रांनो, आपण गौर गावात आलेलो आहोत सप्त्यासाठी. हे सप्ताह आहे, आपल्या चुलत्याने पंगत दिलेली आहे इथे.
तुम्ही तरी ना काय बसला असतो म्हणलं. आई कशाला
खास आपण जेवण करण्यासाठी आलेलो आहोत.
ताई नाही म्हणजे असतं तर
गावात एंट्री झालेली आहे आपली गौर गावात.
आज गौरी
हा
तुमच्या
मोठा पाटील गौरी.
दहा मिनिटं
जाईल का इथून गाडी जायची? इथं महीचं घर आहे बघा सरळ. हम्म, इकडं सुलभा मामी, सुलभा वहिनीचं घर इकडं आहे. ते गावात आपण आलेलो आहोत एंट्री करत.
आलंच नाही त्या पाणी
गणपती अजून उठाय नाही का इथला गणपती?
बसवत असतं कसं रे तर लातूरात बी का असंच ठेवलाय
होय. काही बारा महिने असलेला गणपती, बारा महिने.
गाडी जाते का नाही?
धूळ बसेल की हो. चल द्या चल द्या, दारातच आहे का हो?
त्या गणपती ना काहीतरी करायला म्हणते रे आणि मेनपासून लावून.
इकडे खड्डा आहे बरं का बघ जरा.
हा खड्डा आहे, चल द्या
हा हाय हाय
जाते का नाही?
चालले.
इथं सावली आहे.
इकडं मार नका आता लई, सरळ जाऊ द्या. हा
नाही नाही, जात नाही, इथंच राहू दे.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
आई येडायच का आपण त्यांच्या गाड्या काढता येऊ लागल का? जाऊ दे जाऊ.
इथं अलीकडे लावायचं काय, जा सावलीत त्या पल्सरच्या मागे लावा.
अरे अरे बापरे.
बरोबर आहे रे.
हो का, ही सुलभा वहिनीच घर आहे.
आई इथंच
हो का, हीच हीच आहे वाटतं. हम्म एकच
अरे,
जरा ती पल्सर पुढे घेतोस का?
आहे की पण आहे इथलंच. हम्म हो का, इथं होती की हो बिस्किट पुढे.
पल्सर थोडी हँडल लोक
येड्या
इथंच घेऊ.
ही घरला घ्या मग. <laughs>
आई होय.
नाही बापरे.
हळूहळू
थोडं पल्सर गाडी
आता घ्यायचं ना,
राहू दे इथंच. होय. हा, हीच आहे घर, <laughs> त्यांची आई आहे की.
झालं.
चला, राहू द्या, उतरा. हे आहे गौरगाव. गौरगावात आलेलो आहोत आपण. सप्तेची पंगत चालू आहे इथे.
मग वांदा बघ
आणि फळाला उकडल्यावर.
बघ.